Audio Jungle. Audio Jungle.
Palghar जिल्ह्यातील जव्हार तालुका हा मिनी महाबळेश्वर म्हणून ओळख असून पर्यटक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने येथे येत असतात. या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात असलेले निसर्गरम्य धबधबे आहेत. मात्र या ठिकाणी धबधब्यावर कोणत्याही प्रकारच्या मुबलक सोयी सुविधा उपलब्ध नसल्याने पर्यटकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असल्याचे चित्र आहे. रामनवमीच्या दिवशी बुधवारी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान काळमांडवी धबधब्यावर पर्यटक पोहण्यासाठी नाशिक येथून पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आलेल्या कॉलेज तरुणांपैकी एक तरुण धबधब्यावर खाली आनंद घेण्याकरिता डोहात पोहण्यासाठी उतरत असताना अचानक एकाचा पाय घसरून खाली असलेल्या खोल डोहात पडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हर्षद बागुल, नाशिक, वय वीस वर्ष असे मृत्यू पावलेल्या मुलाचं नाव असून पोहण्याच्या नादात डोहात पडल्याचे समजते. तसेच त्याच्यासोबत अन्य मुलं देखील होती. मात्र त्या बुडालेल्या मुलाला काढण्यापूर्वी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यानंतर स्थानिकांनी जव्हार पोलीस स्टेशनला फोन करून कळवल्यानंतर पोलीस जागेवर जाऊन पंचनामा करून संबंधित बॉडी स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढून पीएम करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय जव्हार येथे पाठवले असल्याची माहिती मिळाली आहे. असे यापूर्वी आतापर्यंत काळमांडवी धबधबामध्ये एकूण दहा जणांचा या ठिकाणी पाय घसरून किंवा सेल्फीच्या नादात फोटो काढत असताना घटना घडल्या आहेत. आतापर्यंत एकूण अकरा तरुण व्यक्तींना डोहात पडून जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे आता तरी संबंधित काळमांडवी धबधबा पर्यटन स्थळ या ठिकाणी येणाऱ्या पर्यटक यांना खाली उतरण्यासाठी काळमांडवी धबधबावर येणारे पर्यटकांना खाली उतरण्यासाठी ग्रामपंचायत आपटाळे अंतर्गत स्थानिक वीस तरुणांची समिती स्थापन करून त्यांच्यामार्फत खाली जाण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक टुरिस्टला सेफ्टी जॅकेट देऊनच खाली उतरण्याची परमिशन द्यावी. धबधब्यावर कचरा भरपूर आहे, त्याबद्दल साफसफाईच्या सूचना फलक लावावे. प्रवेश फी व पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी. मात्र पर्यटकांना दारू आणि सिगारेट, तंबाखू न खाण्याच्या सूचना द्यायला हव्यात व महिलांना चेंजिंग रूम किंवा टेंटची व्यवस्था करावी. तसेच या ठिकाणी विविध उपाययोजना संबंधित पर्यटन विभाग किंवा ग्रामपंचायत मार्फत समिती स्थापन करून यांच्यामार्फत सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यास येथील पर्यटकांचा जीव वाचू शकतो. खाली डोहात पोहण्यासाठी सेफ्टी जॅकेट किंवा ट्यूबची व्यवस्था असल्यास आलेले पर्यटक मनमुरादपणे आनंद घेऊ शकतील. तसेच या आजूबाजूच्या गावातील तरुण एकत्र करून समितीकडून जेवण व नाश्त्याची व्यवस्था केल्यास त्यांनाही स्थानिक रो- नागरिकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. तसेच प्रत्येक शनिवार रविवार पोलीस बंदोबस्त ठेवून या ठिकाणी पर्यटकांची गर्दी झाल्यास पोलीस यंत्रणेकडून सूचना देण्यात याव्यात अशी मागणी येथील लोकनियुक्त सरपंच कैलास पागी यांनी केली आहे. उलगुलान टुडे न्यूज पालघर प्रतिनिधी मनोज कांबडी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.